Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आपण सुरुवातीला ह्याचा मोर पूर्ण गळत होता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विजय गाडवे, रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. आज आपण मोरगाव या ठिकाणी अशा शेतकऱ्यांना भेटणार आहे ज्यांची एक 5-6 एकर आंब्याची बाग, यावर्षी आंब्याच्या बागेला पूर्ण मोहरगळचा रोग होता, तर त्यातून आपण ही बाग कशी फुलवली तर त्या शेतकऱ्यांना भेटू.
मी प्रकाश गायकवाड, गाव मोरगाव.
मोरगाव. तर हां,
साहेबाकडून आम्ही पूर्ण औषधे हे फवारणीसाठी त्यांचा सल्ला घेऊन आम्ही यांचं सगळं त्यांच्या सल्ल्यावर आम्ही सगळं केलेलं आहे.
आपण सुरुवातीला ह्याचा मोर पूर्ण गळत होता, मग त्याच्यानंतर आपण समृद्धी आणि हे सोडलं, त्याच्यानंतर मोर बऱ्यापैकी टिकला.
हा गट होता. हा टिकला, बरोबर टिकला.
आणि आता तुम्ही जे निमकरणची फवारणी आणि सायझरची फवारणी घेतली, त्याचा तुम्हाला साईज म्हणजे कसा फरक वाटतोय?
साईज माझी मी चांगली साईज फवारली, मला रोग हटला.
हा,
हां, एकटा होता ते थांबला.
आणि आपण सृष्टी ह्या बागेला 3 वेळा सोडलेले आणि निमकरणच्या 2 फवारण्या झाल्यात.
हां,
शेतकरी मित्रांनो, सध्या आंब्याच्या बागेला बऱ्याच ठिकाणी असा प्रॉब्लेम आहे की पानं खाणारी आळी आणि पानं पूर्ण आणि मोहर पूर्ण पडत होता, तरी त्याच्यामध्ये आपण ह्याला पानं कमी आणि फळ टिकून ठेवण्याची आपल्या औषधांनी कमाल केलेली आहे.
हो,
तर हे झाड बघा शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे शेंडा थांबलेला आहे, पानं पण ह्याची पूर्ण झडलेत, मोहर झडलाय, पण फळाला अजिबात काय झाले नाही, फळ टिकून आहे. तर हे आपल्या रामा ॲग्रोटेकची कमाल आहे की फळ टिकून ठेवण्याची क्षमता आहे आणि फळ फुगवून बघा कशी, हे सृष्टीची कमाल आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला आपण सुरुवातीपासूनच रामा ॲग्रोटेकचे पूर्ण प्रोडक्ट वापरलेत. सुरुवातीला फवारणीसाठी निमकरंज वापरलं, त्यांनी मोहर बऱ्यापैकी गळ थांबली, पण यावर्षी मोहर गळ हा सगळीकडेच होता. आणि त्याच्यानंतर आपण सृष्टी सेटिंगच्या काळात सायझर दिलं, त्याचा हा बघा बदल कसा वाटतोय, एका जागेवर कसे आंबे लागलेत हे बघा. हे आंब्यांची साईज व चकाकी करण्याचं काम सृष्टी करते आपलं. ह्याला सृष्टी सायझर, सृष्टी खालून सोडलेलं आहे आणि सायझरचे आणि निमकरणची आपण याला फवारणी घेतलेली. तर आपण जे तुम्हाला रामा ॲग्रोटेककडून औषध दिले, ह्याच्यात काय तुम्हाला म्हणजे समाधानी का तुम्ही?
समाधानी आहे.
फळ बघितल्यावर कसं वाटतंय?
नाही, फळ चांगलं मोठं झाले, फळ चांगलं झाले.
हां,
पाला कमी आणि फळ जास्त टिकले.
हो हो, म्हणजे पाला गळलाय पण फळ आहे तसंच, जे सेटिंग झालं ते गळालं नाही फळ.
फळ गळालं नाही. हां, ते गळालं नाही.
शेतकरी मित्रांनो, बघा आपण हे फेल गेलेल्या बागेला रामा ॲग्रोटेकची पूर्ण उत्पादने वापरून त्या बागेत आपण पुन्हा नवचैतन्य आणून शेतकऱ्यांना समाधान दिलेलं आहे. तर गेलेल्या बागेला पूर्ण आपण परत सेटिंग करून आंबा फुगवणीपर्यंत आणलेला आहे आणि ती कमाल केली आपल्या बायोसृष्टीने. तर ज्या शेतकऱ्यांना आपल्या आंबा बागेत कोणत्याही फळबागेत असा बदल घडवायचा असेल तर 100% रामा ॲग्रोटेकशी संपर्क साधा व एकदा रामा ॲग्रोटेक वापरा. धन्यवाद.